मुलींमध्ये लवकर येणाऱ्या पाळीची समस्या आजच्या काळात मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसते. पूर्वी जिथे पहिली पाळी बारा ते चौदाव्या वर्षी दरम्यान येत असे, तिथे ती आज अनेक मुलींना आठ, नऊ किंवा दहाव्या वर्षीच पिरियड सुरू होताना आपण पाहतो. हीच अवस्था नेमकी का होते आणि याचे शरीरावर व मनावर काय परिणाम होतात हे समजून घेण्यासाठी पालकांनी समजून घेणे गरजेचे असते. लवकर पाळी म्हणजे शरीरात हार्मोन्सचे बदल लवकर सुरू होणे. याला वैद्यकीय भाषेत प्रिकॉशियस प्युबर्टी असे म्हणतात. हार्मोनल असंतुलन, चुकीचा आहार, फास्ट फूड आणि पॅकेज पदार्थांचे अतिसेवन केल्याने किंवा कमी झोप, जास्त स्क्रीन टाईम, लठ्ठपणा, प्लास्टिकमधील रसायनांचा संपर्क, काही वेळा कौटुंबिक इतिहास यांसारख्या अनेक कारणांमुळे पिरियड्स लवकर सुरू हो होऊ शकतात. बदलत्या जीवनशैलीचा मुलींच्या शरीरावर होणारा परिणाम आजच्या डिजिटल पिढीत अधिक तीव्र होताना दिसत आहे. या अवस्थेचे शारीरिक परिणामही त्याच्यावर दिसू शकतात. लवकर पाळी आल्यामुळे उंचीची वाढ लवकर कमी होऊ शकते, वजन वाढू शकते, त्वचेवर पिंपलसारखे अनेक बदलही दिसून येऊ शकतात आणि काही गंभीर केसांमध्ये पुढील काळात हार्मोन्सशी संबंधित अडचणीही निर्माण होऊ शकतात. पण मानसिक परिणामही तितकेच महत्त्वाचे असतात. एवढ्या लहान वयात होणारे शारीरिक बदल मुलींसाठी घाबरणारे घाबरणारे ठरू शकतात. त्यांना एन्झायटी, तणाव, लाज किंवा गोंधळाची भावनाही त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते. शाळेत समवयस्क मुलींमध्ये नेहमीप्रमाणे वागायलाही त्यांना अडचण येऊ शकते आणि अशा आत्मविश्वास कमी अशाने आत्मविश्वास देखील कमी होऊ शकतो. यामुळे मुलींनी स्वतःच्या शरीराबद्दल सुव्यवस्थित आणि सकारात्मक वाटणे अत्यंत गरजेचे आहे. अशा वेळी त्या मुलीला घरच्यांची भूमिका ही सर्वात महत्त्वाची ठरते. पालकांनी मुलींसोबत अगदी खुलेपणाने, शांतपणे आणि साध्या भाषेत पाळी म्हणजे काय, शरीरात नेमके कोणते बदल होतात आणि ते पूर्णपणे कसे नैसर्गिक आहेत हे समजावून सांगावे. जेवणात घरचे बनवलेले अन्न, फळे, भाज्या, प्रथिनेयुक्त अन्नपदार्थ तसेच पुरेसे पाणी यांना प्राधान्य देणे आणि फास्टफूड कमी करणे फायदेशीर ठरते. मुलींनी नियमित शारीरिक ॲक्टिव्हिटी जसे की धावणे, सायकलिंग, योगा किंवा खेळ यात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. स्क्रीन टाईम नियंत्रित ठेवणे, झोपेची नियमित काळजी घेणे आणि तिला सतत भावनिक आधार देत राहणे गरजेचे आहे. जर तुम्हाला पिरियड्स खूपच लहान वयात म्हणजे सात ते आठ वर्षापूर्वी सुरू होत असतील तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून अर्थात पेडियाट्रिक एंडोक्रोनॉलॉजिस्ट यांच्याकडून सल्ला घेणे आवश्यक असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकर पाळी येणे ही लाजिरवाणी किंवा मोठी समस्या आहे असे काही नाही, तर ती एक जीवनशैलीशी संबंधित एक मोठा बदल आहे. योग्य माहिती, योग्य काळजी आणि संवेदनशील संवाद यामुळे मुलीला तिच्या शरीराशा शरीरातील बदलांशी जुळवून घेणे अगदी सोपे जाते.
तिच्याशी आत्मविश्वासाला आत्मविश्वासाने बोलणे, तिला सुरक्षित वाटेल असं वातावरण निर्माण करणे आणि तिच्या भावनांना महत्त्व देणे हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. कारण तिचं शरीर ती बदलत असलं तरी ती अजूनही एक लहानगी आहे. तिला समजून घेणं, साथ तिची साथ देणं आणि मजबूत बनवणं हेच खऱ्या अर्थाने तिच्याशी सर्वात मोठं समर्थन ठरू शकतं.